Saad multi speciality hospital and research centre घेऊन आला आहे आपल्या सोलापूरकरांसाठी. रुग्णालयात 24 तास वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध नगर कन्नानगर दहिटणे येथे TS ग्रुपच्या वतीने शहीद हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात लहान मुलांना वह्या व पेन वाटप करून करण्यात आले. प्रमुख उपस्थिती HM संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हुसेन बागवान, DS ग्रुपचे अध्यक्ष दादासाहेब सर्वगोड, बसवराज लोहार, अकबर मुजावर, संतोष मकाशे, तुषार भक्ते, चांद दखनी, नजीर पठाण, मुनीर पठाण व आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर जेवणाची आमदावत होती. आयोजित TS ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मौला शेख, उत्सव अध्यक्ष आयाज शेख, खजिनदार सादिक, मोईन शेख, नदाफ, रजाक बेनगे, एजाज शेख, हैदर नदाफ, आसिफ नदाफ, कार्याध्यक्ष सरफराज शेख, सिकंदर शेख, अझीम शेख व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
साद हेल्थ कार्डवर वर्षभर OPD मोफत. बाह्यरुग्ण विभागात तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी, IPD मोफत. पूर्ण वर्षभर रुग्ण रुग्णालयात दाखल केल्यावर त्यावर येणारा संपूर्ण उपचार खर्च मोफत. Hospital bed charges, nursing charges, consultant charges आणि RMO charges, pathology तपासणी मोफत. मेडिकल स्टोर्समधील औषधे पूर्णपणे मोफत. म्हणजेच हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर पूर्ण खर्च 0 रुपये. कोणतेही बिल भरण्याची आवश्यकता नाही. साथ हेल्थ कार्ड ही सेवा फक्त 1000 लोकांसाठीच. पत्ता: साद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मौलाली चौक, सोलापूर. अधिक माहितीसाठी संपर्क 9326200200 आणि 9326300300.